पुण्याच्या कोंढवा परिसरात वाढत चाललेल्या गुन्हेगारी प्रकरणांवर तसेच कोयता गँग विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज कोंढवा पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत ते अद्यापही पोलिसांच्या ताब्यात का नाहीत? या गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त आहे का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पाहुयात वसंत मोरे काय म्हणाले.
अ, कोंढवा पोलीस स्टेशनचे पी आय पाटणकर साहेब अ, यांना आम्ही आज निवेदन दिले. मी आज नाही, आतापर्यंत तीन निवेदनं दिलेत. अकरा जुलैला आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची Maharashtra राज्याची युवासेनेची सचिव अ, रेणुका साबळे हिच्या सख्ख्या भावावरती अकरा जुलैला एस बी आय बँकेच्या समोरच्या बाजूला कोंढवा रोडवरती हल्ला झाला. त्याच्यामध्ये तो अ, गंभीर जखमी झालेला आहे आणि गेल्या वीस दिवसापासून त्याच्यावर अ, हल्ला करणारे एकूण आत्ता साधारण दहा ते अकरा मुलं होती, त्यातली नऊ मुलं अटक केलीत, पण प्रमुख आरोपी जे की तडीपार आहेत त्यांना आजपर्यंत पकडण्यात आलं नाही आहे. आम्ही ॲडिशनल सी पींना भेटलो आहे, आम्ही ए सी पींना भेटलो आहे, डी सी पींना भेटलो आहे, पी आयंना भेटलो आहे, परंतु याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये काही फरक पडायला तयार नाही आहे. दोन्ही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्या रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांना आजपर्यंत अटक केलेली नाही आहे.
नाही, आपण पाहायला गेलं तर पुण्यात अ, कायदा व्यवस्था राहिला नाहीये, पोलिसांचा धाक कुठे कमी झालाय का?
शंभर टक्के मी पहिल्यापासून म्हणतोय की या राज्याला पूर्ण वेळ गृहमंत्री असणं गरजेचं आहे. ज्यामुळे पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम चालू आहे. आज काल रात्रीसुद्धा एक वाजता मला काल रात्री एक वाजतासुद्धा भारतीय विद्यापीठमधनं एक फोन आला की आमच्या आंबेगाव पठार परिसरामध्ये मस्के वस्ती आहे आणि त्या मस्के वस्तीवरती किरकोळ कारणावरनं भांडणं आली. एका एकोणीस वर्षाच्या मुलाच्या डोक्यामध्ये इतका गंभीर पद्धतीने कोयता मारला की त्याच्या डोक्याचे दोन फाकळे झाले. अजून तो आता सिरियस आहे, त्याचं काही होऊ शकतं. म्हणजे कुठंच हे, हे प्रकरण घडलं, हे अकरा जुलैचं प्रकरण घडल्यानंतर ना अवघ्या दोन तीन दिवसात त्याच भागामध्ये परत एक मारामारी चालली होती झाली होती आणि त्याची इथं तक्रार दाखल पण केलेली आहे. म्हणजे कोंढवाच काय, कात्रज काय, संपूर्ण पुणे शहरामध्ये नव्हे तर Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे धिंडवडं निघालेलं आहे आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की त्यांनी पूर्ण वेळ गृहमंत्री, कारण यांना सगळ्यांना ह्या फोडाफोडीमधनं ह्याची त्याची मर्जी राखण्यामधनं पोलिसांकडे न्याय ह्या यंत्रणेकडे लक्ष द्यायला वेळच भेटत नाही आहे.